मी करत होतो. मग असं एक दिवस चिंतन करता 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 की मला असं झालं की किती रडावं किती नाही म्हणले. जीवनात मी इतका भाववश, इतका मी कधीच कोणत्या संकटात रडलो नाही. खूप संकट आले माझ्यावर, पण बाबांच्या चरणाशी मी एकदा वंदन नमस्कार केला, त्यावेळेस मला हा भाव प्रगट झाला. तर मग त्या त्या ठिकाणाहून पुढं माझी जी खरी वाटचाल आहे आपल्या भागवत धर्माची, ती वाटचाल मला म्हणजे माझी चालू झाली. आणि मग पुढं प्रत्येकाने जर अशा प्रकारे चिंतन करून, भक्ती करून आणि आपल्या सद्गुरूंनी दिलेल्या नामाचं रोज थोडं का होईना चिंतन केलं तर आपल्याला सहज भक्तीची प्राप्ती होईल, सहज सहज म्हणजे देवाची प्राप्ती होईल किंवा संतांची प्राप्ती होईल. नवे नवे आपणच देवरूप होऊ. म्हणजे आपल्यातले फक्त काय ना की गुण जे आहेत, आधी आपल्यामध्ये तामसी गुण असतात, तमोवृत्ती असते, ही वृत्ती बदलून आणि आपल्यामध्ये सात्विकता तयार होते. आपल्या आचारात, विचारात, आपल्या दृष्टीत, आपल्या सगळ्या कर्मामध्ये सात्विकता येते आणि आपण एक म्हणजे सात्विक असं आपल्या जीवनामध्ये आपल्याकडनं कर्म घडतं. आणि संतांनी जे सांगितलं ना की सगळ्यात मोठा धर्म काय म्हटलं नाही का, तर दया हा सगळ्यात मोठा धर्म आहे म्हटले. प्रेम, करुणा ही संतांची शिकवण आहे. जीवनामध्ये आपल्याला आपल्या ठाई ह्या गोष्टी दृढ झाल्या पाहिजे, म्हणजे आपल्या ठाई या आपल्या अंगी बांधल्या पाहिजे, यासाठीच भक्ती म्हणले. आपल्याला आपल्या हृदयामध्ये प्रेमभाव पाहिजे, माणसाने माणसाशी माणसासारखंच वागलं पाहिजे, या नाव म्हणजे भक्तीतून हेच शिकायला मिळतं. आणि दया करणं, दयासारखा धर्म नाही म्हटले. मग ते खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, असं एक फार सुंदर भजन आहे. तर की या जगावर आपण खूप खूप प्रेम करावं. मग जगावर म्हणल्यावर कोणावर आले, फक्त मनुष्य प्राणी नाही सांगितले, तर या विश्वात नाही का देवाने सांगितलंय, म्हणजे देव नटाला नानापरी भरून उरला चराचरी. हे असं आपण जे काय म्हणतो ना, ते या भगवंताने जी काय सृष्टी तयार केली आहे, यामध्ये जे जीवजंतू आहे, जे पशुपक्षी आहे, ज्या चार योनी सांगितल्या नाही का, चार खाणी आहेत, त्यातून जे काही सजीव उत्पन्न झालेलं आहे ते भगवंतानेच तयार केले. नवे नवे भगवंतच नटला आहे असं म्हणतायत. तर यावर आपण प्रेम करावं, कारण हे आपण तयार केलेले नाही, हे भगवंताचंच आहे. आपणच त्यातला आपण एक घटक आहे त्या भगवंताच्या सृष्टीतला. आणि आपण जर त्यामध्ये मिसळून राहिलो तर आपण वेगळे असं दिसत नाही. म्हणजे जसं समुद्रामध्ये नाही का मिठाचा खडा टाकला की तो तसाच विरघळून जातो आणि समुद्रच होऊन जातो. तर भक्तीतून आपण आपल्या समाजामध्ये, आपल्या बांधवांमध्ये प्रेमाने आणि अगदी नम्रतेने जर राहिलो ना तर हे जीवन जगणं खूप सुलभ आणि सहज होतं.
सोपं.
पण यात जर आपण असं क्रोधाने द्वेषाने जर एखाद्याकडे गेलो तर तो पण तीच गोष्ट आपल्याला क्रोध देईल, द्वेष देईल आणि याने आपल्याला अजून संकट येतील जीवनामध्ये. पण प्रेमाने गेलं ना तर नक्कीच तुम्ही जग जिंकाल, हे मी अगदी निश्चित सांगतो. ही सद्गुरूंची आणि श्रीपाद बाबांची कृपा आहे.
बोला बोला ना.
एवढं बोलून मी सेवेला विराम देतो.